नमस्कार. आज रोजी पिंपरी चिंचवड हद्दीतील कासारवाडी येथील तुकाराम नगर येथील महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या अतिक्रमण केलेल्या घरावर कारवाई करण्यात आली. परंतु या ठिकाणी संपूर्ण तुकाराम नगरमधील रहिवासी कुटुंब ही गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी वास्तव्य करत आहे. मात्र महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने येथील मागासवर्गीय कुटुंबाच्या घरावर बुलडोजर चढवला. सदर कारवाईला वास्तव्यास राहत असलेल्या कुटुंबाने या कारवाईला सामोरे जात विरोध दर्शविला. त्याचबरोबर झेंडे परिवाराच्या कुटुंबाला कोणत्याही लेखी स्वरूपाच्या नोटिसा न देता सदर कारवाई जाणून बुजून केली असल्याचे झेंडे कुटुंबाने म्हटले आहे. इतर घरांवर कारवाई का नाही केली असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. मात्र दलित समाजावर हा मोठा अन्याय होत असल्याचा खळबळजनक आरोप पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर येथील नागरिकांनी केला आहे.
आणि एकाच माणसाला का त्रास देतात? हा? आता तुकाराम नगरला द्या ना, पाडा ना सगळे तुकाराम नगरचं. एकाच का पाडता?
संत तुकाराम नगर मध्ये लिगली बांधकाम चालू आहे.
अरे कारवाई कारवाई तुम्ही दाखवली तर कारवाई झाली ना, बाकीचं कशाला हे करायला
करायची झाली, दाखवली ना, मग बस झालं म्हणा.
तिकडे कोणी काही
लागले?
एकदा दाखवली ना तुम्ही, आता जा निघा म्हणा सगळेजण.
कारवाई करत नाहीये.
अहो बाजूचा पाडा, त्याच्या बाजूचा पाडा. एकानच एकानच काय केलंय?
अहो कायदा काय ह्यांनाच माहितीये का? आम्हाला काय कायदे माहित नाहीत का? हा,
त्याच्या शेजारी पण बघा ना, त्या शेजारी पण लिगल आहे का बांधकाम ते?
एकाच्या मागं लागलं की सगळ्यांच्या पाडा ना मग. शेजारचा पाच मजली ते पाडा, हे पाडा, एकाच का पाडताय?
हा,
गरिबाच्या मागं असं लागतंय. आज तो बाबा कर्जबाजारी आहे, हे फेडणार आहेत का कर्ज पाडणारी लोक? हा, फुकट केलंय का हे? हा, लेकरा बाळाच्या तोंडात काढून एवढं मोठं घर बांधलंय आणि ह्यांना काय कळत नाही का?
एवढे पैसे पाणी
पटापटा येऊन पाडतात हे. अरे अर्ज दिला, अर्जाला उत्तर द्या ना तुम्ही. आता अर्जाला उत्तर देता येत नाही का तुम्हाला? अर्ज केला, अर्ज केलाय नुसतं. का अर्जाला घाबरता तुम्ही? एक माणूस तुम्हाला पुरून उरतोय अतिक्रमणवाल्यांना. तुम्हाला कळत नाही का? तुमच्या हातात काय कायदे नाहीत का अतिक्रमणवाल्यांच्या?
हे मुद्दाम आहे का जाणून बुजून आहे?
हा, जाणून बुजून ते त्रास देत आहेत आम्हाला, जाणून बुजून आमच्या
हेतू पुरस्पर आहे.
ही कारवाई केलेली जाणून बुजूनच केलेली आहे.
माणसाला त्रास देत आहेत.